यवतमाळमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे काउंटडाऊन सुरू झाल्यानं प्रशासन देखील पूर्णपणे सज्ज झालं आहे. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान कुठलाही गैरप्रकार घडता कामा नये असा कडक इशारा जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिला आहे. महसूल भवनात घेतलेल्या सुरक्षाविषयक आढावा बैठकीत संवेदनशील केंद्रावर बंदोबस्त, महिला पोलिसांचा सहभाग, अखंडित वीज पुरवठा आणि आचारसंहितेचे पालन याबाबत प्रशासनाला स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. नगरपरिषद आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विकास मीना यांनी सुरक्षाविषयक तयारीचा सखोल आढावा घेतला. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी पार पडणार असल्यानं मतदान केंद्रावरील मनुष्यबळ, सुविधा आणि संवेदनशील केंद्रावरील विशेष बंदोबस्त याबाबत त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. जिल्हाधिकारी मीना यांनी निवडणूक आयोगाच्या आदेशाचं काटेकोर पालन करण्यावर भर दिला. मतदानाच्या दिवशी कुठेही गैरप्रकार घडता कामा नये, प्रलोभन किंवा आमिषाचा वापर होऊ नये असं त्यांनी ठणकावून सांगितलं. तसेच प्रत्येक पोलीस पथकात महिला पोलीस असणं, सतत व अखंडित वीज पुरवठा राखणं आणि आवश्यक ठिकाणी पर्यायी व्यवस्था ठेवणं हेही निर्देश दिले. महसूल भवनात झालेल्या या बैठकीत पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक आयुक्त रोहिदास दोरकुळकर आणि इतर अधिकारी उपस्थित होते.